आणि त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की मोहम्मद कैफच्या घरावरती दगडफेक झाली आणि शेवटी टीम मॅनेजमेंटनी सचिनला रिक्वेस्ट केलं की बाबा तू आव्हान कर.
बर, त्या ह्याचं जरा वातावरण, आता भारत pakistan मॅच ह्याच्या पुढे तुम्हीच काय ते बोला.
आई ग, आज या गोष्टीला किती वर्ष आली, वीस वर्ष झाली, माझ्या अंगावरती रोमांच उभे राहिले.
वीस.
जॉन राईटनी एक मस्त योजना काढली. त्यांनी संघामध्ये सौरव गांगुली सोडून सहा कॅप्टन केले.
नमस्कार मित्रांनो, मी Atharva Sudame. Gangotri homes presents Aiklele या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसचा cricket चा World Cup अगदी तोंडावर आलेला आहे. त्यामुळे आजपासून आपण cricket चे काही न ऐकलेले kisse हे sunandan lele यांच्याकडून ऐकणार आहे, ज्यांनी आत्तापर्यंत पाच cricket चे World Cup कव्हर केलेले आहेत. तर जास्ती वेळ न घालवता सर, दोन हजार तीन हा तुमचा पहिला World Cup, तर एखादी मॅच बघायची झाली की आमची एक्साइटमेंट अशी शिगेला पेटलेली असती, तुमची एक्साइटमेंट काय होती?
दोन हजार तीनला जेव्हा वर्ल्ड कपला जायचं पक्क झालं तेव्हा तू जो एक्साइटमेंट शब्द वापरतोयस त्याला तू इंटू दहा कर.
हम्म, हम्म.
आणि एवढं माझं तापलेलं होतं अक्षरशः मन, कारण पहिला World Cup आणि बजेट खूप कमी होतं, प्लॅनिंग खूप नीट केलेलं होतं.
हम्म.
पण तुला खरं सांगतो, सर्व ज्या काही कष्टाच्या गोष्टी होत्या त्या मी साऊथ आफ्रिकेत लँड झाल्यानंतर सगळ्या एकदम नील झाल्या, कारण लँडिंग जे होतं ते केपटाऊनला होतं आणि केपटाऊन हे नितांत सुंदर शहर आहे.
वा.
अथर्व, भले तू वयाने लहान होतास, शाळेत होतास, तरी साऊथ आफ्रिका म्हणलं की तुझ्या मनामध्ये काय छबी आहे, तुला काय आठवतं?
हा. हो. साऊथ आफ्रिका म्हणलं की एक तर नेल्सन मंडेला आठवतात, त्याच्यानंतर ते एक रेनबो नेशन आहे, म्हणजे आपण रेनबो बघितला तरी असे वेडे होतो, पण ते नेशनच रेनबो नेशन आहे.
हम्म.
त्यानंतर तिथलं वाईल्ड लाईफ. आणि cricket चं म्हणायला झालं तर मला वाटतं पहिला दौरा पण आपणच केलेला ते cricket मध्ये जेव्हा त्यांनी कमबॅक केला. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी साऊथ आफ्रिकाबद्दल आकर्षित आहे. आणि त्यांची ऑब्व्हियसली साऊथ आफ्रिकेची टीम पण खूप भारी आहे, म्हणजे आत्ता तेवढी नाही आहे पण आधी तर खूपच छान होती त्यांची टीम.
आणि गंमत बघ, महात्मा गांधींची ही जी राजकीय सुरुवात होती, आंदोलनाची सुरुवात होती, ही तिथनं गेलेली आहे.
बरोबर, तिकडच झाली.
त्यांना जे ट्रेनमधनं ढकलून दिलं गेलं पीटर मारिसबर्गला, ते स्टेशनही तिकडे आहे.
हो. पण आपल्या इंडियन टीमची तेवढी एक्साइटिंग सुरुवात झाली नव्हती. म्हणजे जेव्हा चालू झाला World Cup, त्यामुळे आपलं जे कॅम्पेन सुरू झालं ते एवढं एक्साइटिंग सुरू झालं नव्हतं.
ते अरे मला आठवतंय, पाल नावाचं गाव आहे केपटाऊनपासनं पन्नास किलोमीटर अंतरावरती, ज्याला मैखाना म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण सगळं वाईन रिजन आहे, सगळीकडे द्राक्षाचे मळे आणि मध्ये असं cricket चं ग्राउंड दिसायला सुंदर होतं.
हम्म. हम्म.
फक्त गेम अशी पडली की त्या विकेटवर मला वाटतं हॉलंड विरुद्ध मॅच होती आणि विकेट डॅम्प होतं आणि त्यामुळे पहिली बॅटिंग भारतीय संघाला आली आणि त्यांना चांगली बॅटिंग करणं खूप अवघड गेलं, कारण बॉल बॅटीवरच येत नव्हता.
हम्म. हम्म.
त्यातनंही होतं काय, जी मला काय हॉलंडला कमी लेखायचं नाही आहे, परंतु जेव्हा साधे बॉलर्स बॉलिंग टाकतात ते ऑलरेडी कमी स्पीडने टाकतात, यांना सवय झालेली असते टॉप स्पीडची, त्यामुळे ते ॲडजस्ट व्हायला खूप वेळ गेला.
बरोबर. हम्म.
आपल्या धावा जास्त झाल्या नाहीत, आपण मॅच जिंकलो, परंतु अशी जिंकलो नाही की आहा काय कॅम्पेनची जोरात सुरुवात झाली आहे. त्यामुळे जरा अवघड गेलेलं होतं. आणि त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियाविरुद्ध आपला मोठा पराभव झाला आणि भारतीय संघाला असं एकदम असं फील आला की अरे आपण नीट खेळतोय की नाही, आणि त्याचा बॅकलॅश हा भारतात खूप आला.
हम्म.
आणि मला अगदी स्पष्ट आठवतंय अथर्व, माजी खेळाडूंनी चांगलीच करकरून टीका केली की यांचं लक्षच नाही खेळात, अमुक नाही तमुक नाही.
हम्म.
इतकंच नाही तर त्या काही सुरुवातीच्या मॅचेस अडखळत खेळल्यामुळे कॉन्फिडन्स जो होता भारतीय संघावरचा तो एकदम नोजडाईव्ह झाला. आणि त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की मोहम्मद कैफच्या घरावरती दगडफेक झाली आणि शेवटी टीम मॅनेजमेंटनी सचिनला रिक्वेस्ट केलं की बाबा तू आव्हान कर.
बर.
सचिन म्हणला मी जास्त आव्हान करणार नाही, मी एवढंच धरेन, आम्ही कष्ट करतोय, आम्ही फोकस्ड आहोत, थोडासा धीर धरा, एवढंच स्टेटमेंट सचिननी केलं होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता जेव्हा आठवत आहेत तेव्हा माझं मन भरून येत आहे.
आणि ऑस्ट्रेलियाची मॅच ज्या पद्धतीने आपण हरली त्याच्यानंतर अख्खं सगळं फासा टर्न झाला. तर ह्या प्रेशरमधनं बाहेर पडायला ह्या लोकांनी काय केलं होतं? तुम्ही एवढ्या जवळनं हे सगळं पाहत होता, तर ह्या लोकांनी नक्की केलं काय?
जॉन राईट आणि सौरव गांगुलींनी दोन गोष्टी केल्या. पहिली गोष्ट म्हणजे सँडी गॉर्डन नावाचा एक खूप चांगला स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट आहे, वेस्ट इंडियन, त्याला आणलं.
बर.
त्यांनी टीमला काही युक्तीच्या गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यातनं ते हडल जी गोष्ट आहे आता जी अगदी सगळीकडे दिसते ते हडल त्या काळात चालू झालं, घोषवाक्य दिलं त्यांनी भारतीय संघाला.
हम्म.
ही झाली एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जॉन राईटनी एक मस्त योजना काढली. त्यांनी संघामध्ये सौरव गांगुली सोडून सहा कॅप्टन केले.
सहा कॅप्टन. बर.
हो, पण ती संघामध्ये दुफळी वगैरे नव्हती.
हा.
बॅटिंगचे कॅप्टन होते द्रविड आणि तेंडुलकर, बॉलिंगचे कॅप्टन होते श्रीनाथ आणि कुंबळे, फिल्डिंगचे कॅप्टन होते कैफ आणि युवराज.
बर. बर,
आणि कैफ युवराज इतके तरुण होते, पण तरीही ते सौरव गांगुलीला सांगू शकायचे की दादा ये चलेगा नहीं, जरा डबल अप करना पडेगा, नहीं तो ये दो रन चलेगा नहीं. इतकं ओपनली. ह्यांनी झालं काय, सहा कॅप्टन नेमल्यानी प्रत्येक डिपार्टमेंट कव्हर झालं, अथॉरिटी आली, रिस्पॉन्सिबिलिटी आली, सौरववरचं प्रेशर कमी झालं. आणि टर्निंग पॉईंट होता तो मला झिम्बाब्वेची मॅच आठवते. झिम्बाब्वेमध्ये आपण गेलो, ती मॅच मेक ऑर ब्रेक सारखी मॅच होती. ती मॅच आपण जिंकलो आणि गोष्टी बदलल्या.
बरोबर आहे. आणि तुमच्यासाठी काय गोष्टी बदलल्या? म्हणजे तुम्ही cricket तर बघायला गेलाच होता, पण आता जर माझ्यासारखा एखादा माणूस असेल तर तो बाहेर फिरेल, अजून जरा हिरवळ वगैरे बघेल, तर तुम्ही काय नक्की बाहेर जाऊन केलं? म्हणजे फिरायला वगैरे वेळ मिळाला का तुम्ही ग्राउंडवरचीच हिरवळ बघितली?
उफ उफ, तुला खरं सांगू का, South Africa is a rainbow nation म्हणतात त्याला.
हो हो,
अप्रतिम देश आहे ज्याला इतिहास आहे खूप मोठा आणि निसर्ग सौंदर्य आहे, वाईल्ड लाईफ आहे, टेबल माउंटन सारखा अप्रतिम जागा आहे.
बरोबर.
या सगळ्या गोष्टींनी तो नटलेला असा देश आहे. आणि मी वेगवेगळी भटकंती केली. म्हणजे मी जसं सन सिटीला गेलो आणि चमकधमक पाहिली, तसं मी अलेक्झांड्रा नावाच्या एका झोपडपट्टीला सुद्धा भेट दिली. आपल्या इथं धारावी आहे तशी ती झो झोपडपट्टी आहे.
बर
माझा ड्रायव्हर मला तिथं घेऊन गेला. मला सांगायला असं गंमत वाटते, बोळकांडीतनं घेऊन गेला. अचानक लोकांना, तिथल्या लोकांना कळलं की कुणीतरी बाहेरचा माणूस आपल्या इथं बघायला आलाय.
बर
त्यांना राग आला थोडा. त्यांनी मला अक्षरशः गाडी थांबवली आणि कारमधनं बाहेर खेचलं आणि मला प्रश्न विचारला. असा अर्धा आणि साडेसहा फुटी साऊथ आफ्रिकन होता तो. म्हणला, आमची गरिबी बघायला आला का, आमचा मजाक उडवायला आला का?
बरोबर बर.
तर म्हटलं असं अजिबात नाही आहे, तुमच्यापेक्षा तुमचे निदान हे झोपडपट्टी जरी आहे तरी ही वसाहत आहे, आमच्या इथली झोपडपट्टीची परिस्थिती अजून वाईट आहे. म्हटलं तुमच्यापेक्षा आमच्या देशात गरिबी जास्त आहे. पण म्हणलं मी फक्त सनसिटीत जायचं का, फाईव्ह स्टार हॉटेललाच भेटी द्यायच्या का? म्हणलं मला ते नाही आवडत, तुमची आयुष्य मला बघायची आहे, तुम्हाला भेटायचं आहे. म्हणलं माझं काही चुकलं असलं तर सांगा, मी जातो इथनं. त्यांचा टोन बदलला आणि त्यांनी मला घरात नेऊन गूळ घातलेला काळा चहा पाजला. मी कधी विसरणार नाही ही गोष्ट.
वा, ह्या सगळ्या इमोशनल गोष्टी तुम्ही पाहिल्यात आणि त्याच्यानंतर एक इमोशनल आपल्या सगळ्यांसाठीच जी गोष्ट झाली ती म्हणजे भारत pakistan मॅच. तर
हो हो का?
तर त्या ह्याचं जरा वातावरण, आता भारत pakistan मॅच ह्याच्या पुढे तुम्हीच काय ते बोला.
आई ग, आज या गोष्टीला किती वर्ष आली, वीस वर्ष झाली, माझ्या अंगावरती रोमांच उभे राहिले.
वीस.
कारण दुनिया एक तरफ, भारत pakistan मॅच एक तरफ. तुझं लग्न झालंय म्हणून तुला कळेल आता की भाऊ एक तरफ आणि बायकोचा भाऊ एक तरफ, <laughs> फरक असतो. तसं भारत pakistan मॅच म्हणजे दाल नाही, तडकेवाली दाल.
हम्म.
वातावरण असं होतं, मला स्पष्ट अशा डोळ्यासमोर गोष्टी दिसत आहेत की सात साठ सत्तर टक्के प्रेक्षक भारतीय पाठीराखे होते, तीस टक्के पाकिस्तानचे पाठीराखे होते, दहा टक्के जगातले लोक होते.
हम्म.
पण वातावरणामध्ये असा म्हणजे करंट लागत होता, करंट. आणि दोन्हीकडच्या टीम तगड्या होत्या. पहिली त्यांनी बॅटिंग केली, दोनशे सत्तरच्या पुढचा स्कोअर केला. सईद अनवरनी अप्रतिम बॅटिंग करत शतक केलेलं होतं. आणि त्यावेळेला ड्रेसिंग रूम जी होती ती अशी एका मजल्यावरती आणि मध्ये जस्ट असं एक पार्टिशन असल्यासारखी ड्रेसिंग रूम होती. भारतीय संघाचा मूड थोडासा नरम होता, कारण दोनशे सत्तर is not a joke, म्हणजे असं नाही.
बरोबर आहे.
त्यातनंही समोरच्या टीममध्ये वसीम अक्रम, वकार युनुस, शोएब अख्तर, अफ्रिदी, अब्दुल रजाक, एक से बडकर एक बॉलिंग अटॅक होता.
शोएब
पण तेवढ्यात काय झालं की जॉन राईट उठला आणि त्यांनी बोर्डावरती लिहिलं, if they can do it we can do it too. बस एवढंच लिहिलं. मग बोलाचाली चालू झाली आणि त्याच्यात प्लॅन असा ठरला की सचिननी एका बाजूला उभं राहायचं, दुसऱ्या बाजूने अटॅक केला जाईल. सचिन सगळं ऐकत होता आणि बिलीव्ह मी, हरभजननी मला ही स्टोरी सांगितली होती, म्हणला पाच सात मिनिटामध्ये सचिन पॅड घालून रेडी होता.
बर.
दहाव्या मिनिटाला तो हेल्मेट घालायला लागला, तेव्हा त्यांनी हरभजननी सांगितलं, पाजी कुछ खाओगे नहीं? तो म्हणला क्या? तंद्रीत होता.
हम्म.
म्हणलं पागी पाजी कुछ खाओगे नहीं? तो म्हणला ठीक है लेके आ. तो म्हणला क्या लेके आऊं? आईस्क्रीम लेके आ मेरे लिए. दोन स्कूप आईस्क्रीम आणलं हरभजननी. ते दोन स्कूप सचिननी खाल्लं. सगळ्या स्टोरी सांगत होते, तू हे करायचं, यांनी हे करायचं, हम्म हम्म केलं. आणि नंतर आत जात असताना हरभजन आणि पार्थिव पटेल बसले होते. पार्थिव पटेल हरभजनला म्हणला, पाजी आज कुछ गडबड होने वाला है, क्योंकि सचिन पाजी के आंखों में मुझे जुनून नजर आ रहा है. आणि त्याच्यानंतर सचिननी जी बॅटिंग केली, आई शपथ, म्हणजे खलास. त्यांनी मारलेली ती अप्परकटची सिक्सर, शोएब अख्तरला मारलेला फ्लिक, म्हणजे सगळंच स्पेक्टॅक्युलर होतं. आणि मी तुला सांगतो, प्रेक्षकामध्ये नाना पाटेकर ओरडत, इतका ओरडत होता. सुरुवातीला एकटा होता, दोनशे सत्तर केल्याने स्पेस प्रेशर होतं, नाना पाटेकर एकट्या ओरडत होता. शिवमणीला त्यावेळेला ड्रम्स आत नेऊन जायची परवानगी मिळाली नाही, तो ड्रमस्टिक्स फक्त त्यांनी घेतल्या आणि आपल्या बुफेची झाकणं असतात ना, ती धरून माणसांना उभी केली होती आणि त्याच्यावरती त्यांनी ताल पकडला होता आणि सगळे सत्तर टक्के प्रेक्षक त्याच्यावरती ताल धरत होते आणि लोक वेड्यासारखे म्हणजे चेअरिंग करत होते. आणि ती मॅच जी आपण जिंकली ती सचिनच्या बॅटिंगमुळे फक्त नाही, युवराज आणि राहुल द्रविडनी एक क्रुशल पार्टनरशिप केली.
बरोबर.
आणि तुला गंमत सांगतो, मॅच संपल्यानंतर पाचव्या मिनिटाला पाकिस्तानची टीम बसमध्ये बसलेली होती. <laughs> अरे बाप रे बाप. आणि खरंच म्हणजे ती मॅच माझ्यासाठी, ती इनिंग माझ्यासाठी सचिनची बेस्ट इनिंग होती. भले सचिननी एकोणपन्नास शतकं वन डेमध्ये केली, पण माझ्यासाठी ती इनिंग. आणि तुला गंमत सांगतो, सांगू नको कोणाला, सचिनला दुसऱ्या दिवशी भेटलो आम्ही आणि मी असा होतो रे, म्हणजे सचिन बसलेला निवांत जेवायला, असं काही म्हणजे जणू काही काल झालेलंच नाही काही.
रेग्युलर.
आणि मी असा होतो की म्हणलं अरे काय काल केलंस तू? हां जरा बरे लागले माझे. म्हणलं अरे बरे लागले? तर मी म्हणलं अरे तुला काही प्रेशर वगैरे येत नाही का, की एकशे वीस कोटी जनता बघत असते, सगळ्यांच्या अपेक्षांचं ओझं असतं, तर तुला प्रेशर नाही येत? तो म्हणला सुनंदन तुझा विचार चुकतोय. म्हणलं का रे? त्यांनी मला थेअरी समजून सांगितली, थेअरी ऑफ कलॅमिटी आणि अपॉर्च्युनिटी. तो म्हणला एखादा विद्यार्थी परीक्षेची तयारी करतो, तयारी कमी केली तर परीक्षेच्या आदल्या दिवशी ताप येतो. पुण्यातले लोक मोदी गणपतीला चक्कर मारतात, मारलेली दिसतेस तू. तर तो म्हणला तसं नसतं, जेव्हा तुम्ही तयारी केलेली नसते तेव्हा ती सिच्युएशन संकट असते, कलॅमिटी असते.
हम्म.
आणि जर तुम्ही तयारी केलेली असली तर ते स्टेज तुमच्यासाठी संधी असतं, अपॉर्च्युनिटी असतं. तो म्हणला सुनंदन बिलीव्ह मी, या मॅचची तयारी मी मनातनं खूप अगोदर दोन दोन तीन तीन महिने अगोदर केली होती. या सगळ्या सिच्युएशन मी व्हिज्युअलाइज केल्या होत्या आणि बिलीव्ह मी तसंच घडलं मैदानात, तसंच घडलं.
वा.
त्यामुळे ती इनिंग, ती मॅच आई शपथ म्हणजे विसरूच शकत नाही.
आता ह्या मोठ्या लोकांशी तुमची भेट झाली, अजून तिथं किती दिग्गज खेळाडू होते, तर त्यांच्याशी अजून कुठल्या कुठल्या मोठ्या लोकांशी भेट झाली किंवा संवाद झाला काय नक्की?
सचिनला हे जे pakistan मॅच नंतर भेटायला जात होतो त्याच्यासाठी मी आणि संजय मांजरेकर एका ठिकाणी भेटणार होतो. तर भेटणार होतो तर मी तिथं लवकर पोचलो. तर तिथे एक ज्यूसचं सेंटर आहे म्हणून मी पटकन बघितलं की कुठला ज्यूस सांगायचा, ते ज्यूस मी ऑर्डर केला. तेवढ्यात माझ्या बाजूला एक व्यक्ती येऊन उभी राहिली. मी असं बघितलं आणि ते गोंधळून गेले ज्यूसची लिस्ट बघून. मी म्हटलं मी सजेस्ट करू का? ते म्हटले तुम्ही प्यायला आहे का? म्हटलं हो. हां करा सजेस्ट. ते म्हटले आम्ही चार जण आहोत, तीन जण आहोत. तर म्हटलं ठीक आहे, three plus one four green melon juice. Juice आले. मी त्यांना म्हटलं मी पैसे देऊ का या ज्यूसचे? ते म्हटले का? मी म्हटलं अहो भारतात तुम्हाला भेटणं मुश्किल आहे, मी कमीत कमी मित्रांना सांगू शकेन मी तुम्हाला ज्यूस पाजला. ते हसायला लागले. ते म्हटले माझी पण एक अट आहे, आपण सगळेजण बसून एकत्र ज्यूस प्यायचा. म्हटलं डन. आले. मी नॉर्मली लेले आडनावाची माणसं करत नाहीत असं. पैसे दिले मी ज्यूसचे आणि मी घेऊन ज्यूस बसलो. आणि त्या माणसांना मी असं बाजूला उभं केलं. त्यांच्या बरोबरच्या माणसाला विनंती केली, मला म्हटलं खूप मोठी व्यक्ती आहात तुम्ही, पण कृपया माझा एक फोटो काढला. फोटो काढा. त्यांनी फोटो काढत असताना फ्लॅशवरती बोट ठेवला आणि फोटोचा चो झाला. पण हा फोटो तुम्ही मुद्दाम दाखवा, कारण या फोटो डाव्या बाजूला मुकेश अंबानी आहेत, उजव्या बाजूला नीता अंबानी आहेत. आणि आम्ही गप्पा मारायला बसलो तेव्हा नीता अंबानी म्हणली की आप भी हमारे घर आइए, हम बम्बई में रहते हैं. म्हटलं ओ रिअली, मुकेश अपना कार्ड देंगे प्लीज? तर तोही बायकोचं ऐकणार, त्यांनी कार्ड दिलं, मला दिलं, ये हमारा कार्ड है, आप आइए बम्बई में चाय पीने. सांगण्याचा मतलब असा, लेलेंनी अंबानींना ज्यूस पाजलाय आणि चहा अजून बाकी आहे.
म्हणजे एवढ्या श्रीमंत माणसाला तुम्ही ज्यूस पाजला, त्यामुळे आता कोण राहिलंच नसेल पुढे.
नाही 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 राहिलं, कारण मी सँटन स्क्वेअरमध्ये, विश्वास ठेव माझ्यावरती, सँटन स्क्वेअरमध्ये मी आणि शारदा उग्र नावाची माझी पत्रकार मैत्रीण उभे होतो आणि अचानक समोरचं दार उघडून नेल्सन मंडेला आले.
वा
नेल्सन मंडेला, आम्हाला राहवलं नाही, दोन सुरक्षा सैनिक बरोबर होते. आम्ही गेलो आणि त्यांना ग्रीट केलं, नमस्कार केला. म्हणले वेर आर you from? मी म्हणलं from India. Oh, land of Mahatma, you should be proud of your country.
वा
आणि मग वर्ल्ड कपला शुभेच्छा देऊन ते निघून गेले. त्यामुळे अंबानीच काय, मंडेलांना सुद्धा भेटण्याचा योग आलाय.
वा. आणि ह्याकडून आता आपण भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया जी फायनल झाली मॅच, तर आता त्याच्याबद्दल पण तुम्हीच जर सुरुवात केली की नक्की काय वातावरण होतं, आपण टॉस जिंकून बॉलिंग घेतली आणि पुढे काय झालं सगळ्यांना माहिती आहे, पण तुम्ही ज्या जवळून पाहत होता तुम्हाला काय वाटलं?
एक तर वर्ल्ड कपमध्ये हा जो प्रवास होता तो स्पेक्टॅक्युलर होता, कारण सुरुवात खराब झाली होती आणि त्याच्यानंतर चढ्या क्रमाने आपण इंग्लंडला हरवलं, आपण केनियाला हरवलं आणि आपण फायनलमध्ये गेलो.
बरोबर.
आणि भारतीय संघाला काय करून काय नको असं झालं होतं. आणि त्या मॅचच्या दिवशी मला एक गोष्ट आठवते, जोहान्सबर्गला ती मॅच होती, वॉन्डरर्स स्टेडियमला. सकाळची वेळ होती आणि मॅचच्या अगोदर तीन तास अचानक इतका जोरात पाऊस आला की जे कर्मचारी होते त्यांना कवर घालायला जो तीन पाच मिनटं वेळ लागला तोपर्यंत विकेट पावसाने भिजलं.
हम्म. बर.
आता समजा अगदी येडं उदाहरण देतो, तुला हीच जीन्स घालायची आज शूटला आणि ती अचानक बायकोने आदल्या दिवशी धुवायला टाकली आणि तुला तीच घालायची असली तर आपण ओल्या जीन्सवरती इस्त्री फिरवू, तसा त्या विकेटचा रंग दिसत होता.
हम्म.
कारण खरोखर त्या विकेटवरती वाळण्यासाठी काय काय त्यांनी केलं.
बर.
अली बाकर जे मोठे ऑर्गनायझर आणि त्यांनी अप्रतिम World Cup ऑर्गनाईज केला होता, चिंतेत पडले होते की इज्जत जाणार आता आपली, कारण मॅच वेळेवर चालू होऊ शकणार नाही. कसं तरी त्यांनी विकेट वाळवलं आणि ते वाळवलेलं विकेट विचित्र दिसत होतं.
बर.
आणि त्यामुळे या सगळ्यांनी विकेट पाहिलं, सगळेजण असे होते की बापरे काय करेल हे विकेट. आणि म्हणून टॉस जिंकून आपण बॉलिंग घेतली, जे विकेट ॲक्च्युली बॅटिंगला चांगलं होतं.
बर.
कारण रिकी पोंटिंगही म्हणला की मी जिंकलो असतो तरी मी बॉलिंग घेतली असती. आणि त्यावेळेला चूक अशी झाली की काय करू आणि काय नको ह्याच्या नादाखाली आपल्या फास्ट बॉलरनी जरा जास्त दम लावला आणि रिकी पोंटिंगनी आउटस्टँडिंग बॅटिंग केली.
हम्म.
आउटस्टँडिंग म्हणजे त्यांनी मारलेल्या शॉट्सचे आवाज माझ्या कानात अजूनही भरलेले आहेत अक्षरशः.
हो.
आणि ते सगळं होऊन त्यांनी एकशे पन्नासच्या पुढची स्वतःच खेळी केली, त्यांचा साडेतीनशे स्कोर झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की भारतीय संघ थोडासा हडबडून गेला आणि त्या चेसच्या प्रयत्नामध्ये सगळ्यांनी मोठे शॉट्स खेळायचे प्रयत्न केले आणि आपण चांगलेच कमी पडलो.
हो. हम्म.
पावसाचा व्यत्यय यायची शक्यता होती. सगळेजण मला मेसेजेस करत होते की पाऊस येतोय का, पाऊस येतोय का, की मॅच कॅन्सल होईल, उद्या होईल, परंतु तसं काही झालं नाही नंतर आणि मॅच ऑस्ट्रेलियानी मोठ्या फरकाने जिंकली. ह्या वेळेला नंतर जेव्हा प्लेयर मला भेटले तेव्हा ते म्हणले की आम्ही त्यावेळेला काय करून काय नको हा जो विचार केला तो चुकीचा होता. एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे साडेतीनशे झाल्यानंतर आम्ही गडबडून जायची गरज नव्हती, कारण मॅच पन्नास ओव्हरची होती आणि पन्नास ओव्हरच्या मॅचला तुम्ही जर का स्वतःला वेळ दिला तर या ग्राउंडवरती, खास करून या वॉन्डरर्स ग्राउंडवरती ज्याला बुलरिंग म्हणतात, तिथे मोठा स्कोरही चेस होऊ शकतो.
हो.
जी गोष्ट अथर्व नंतर प्रूव्ह झाली, कारण ऑस्ट्रेलियानी चारशेचा पुढचा स्कोर केला आणि साऊथ आफ्रिकेनी तो स्टाईलमध्ये चेस करून दाखवला.
तीन वर्षांनी झाली. बरोबर. साऊथ चेस केला.
या सगळ्या गोष्टी आता आठवत आहेत. पण तो World Cup, त्याचं ऑर्गनायझेशन, भारतीय संघाचा वाईटातनं चांगल्याकडे जाणारा प्रवास आणि त्या देशामधली भटकंती आणि नंतर वाईल्ड लाईफ बघायला मी गेलो क्रुगर अभयारण्यामध्ये आणि त्या सगळ्या गोष्टी तुला सांगतो, आज वीस वर्ष झाली पण मनामध्ये अजूनही अशा ताज्या आहेत.
वा. तर मित्रांनो, हा होता दोन हजार तीनचा World Cup. आता पुढच्या भागात आपण ऐकूयात दोन हजार सातच्या World Cup बद्दल.
पण अथर्व, त्याच्या अगोदर हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट पीसमध्ये नक्की लिहा, कारण तुमच्या मताचा आम्हाला मोल आहे. फक्त त्याच्याकरता आमचं इंस्टाग्राम, ते आमचं यूट्यूब, आमचं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागामध्ये. Bye bye. कागदावर पाहिली तर तीन टीम जबरदस्तच होती, फक्त त्याला एक ग्रहण लागलेलं होतं आणि ते होतं कोच ग्रेग चॅपलचं. वर्ल्ड कपला जाण्या अगोदर भारतीय टीमची मनस्थिती तेवढी चांगली नव्हती. खूप जण खूप काही बोलत नव्हती, पण आज जे एक सौख्य पाहिजे, एक आनंदी वातावरण पाहिजे, ते वातावरण नव्हतं. तू चांगल्या मनाचा आहेस म्हणून तू बॉब वुलमरचं निधन झालं म्हणलास, मला तर तो मर्डर वाटतो. भारत विरुद्ध pakistan सामना जो होता सोल्ड आउट सामना, तो बांगलादेश विरुद्ध आयर्लंड झाला आणि हजार प्रेक्षक होते आणि त्या हजार प्रेक्षकांपैकीही नऊशे प्रेक्षकांच्या हातात तिरंगा होता रे.